लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मागील वर्षी गणेशोत्सवात घेण्यात आलेल्या स्पर्धेत सातपूरच्या राजा मित्रमंडळाला प्रथम क्रमांकाचे पारितोषिक मिळालेले आहे. सातपूर कॉलनी येथील सातपूरच्या राजाला हा मान मिळालेला आहे. मार्गदर्शक धीरज शेळके यांच्या सातपूरच्या राजा गणेशोत्सव मित्रमंडळाला प्रथम पारितोषिक मिळालेले आहे. नाशिक पोलीस आयुक्तालयाचे प्रथम क्रमांकाचे पारितोषिक या मंडळाला मिळालेले असून पालकमंत्री दादा भुसे तसेच पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन मंडळाचा सन्मान करण्यात आलेला आहे. दरवर्षी मंडळाच्या वतीनं आकर्षक असे देखावे सादर केले जातात, तसेच विविध कार्यक्रम घेतले जातात. मंडळाद्वारे राबवल्या जाणार असलेल्या उपक्रमांवरून हे बक्षीस देण्यात आलेले आहे. मंडळाचे अध्यक्ष मंडळाचे अध्यक्ष राजाभाऊ खताळे, सामाजिक कार्यकर्ते दीपक लोंढे यांचे या मंडळाला सहकार्य लाभत असे. या प्रमाणपत्र वितरण प्रसंगी नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री दादा भुसे, नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे आमदार सीमा हिरे, राष्ट्रवादी congress पार्टीचे गजानन शेलार यांच्यासह सातपूरचा राजा गणेश उत्सव मित्र मंडळाचे चेतन खैरनार, विजय शिंदे, त्याचबरोबर गणेश पाटील, पियुष पाटील, रवी खैरनार, शैलेश खताळे, बंटी कोर, गौरांग सोमवंशी, भारत गांगुर्डे, बापू बाविस्कर, मनोज पाटील, सुधीर सहाने, सुशील सहाने, बापू सावकर, श्याम खुर्दळ, मारुती पाटील, प्रकाश वाडेकर, राजू खरे, महेश घोगने, किशोर तायडे, संदीप सोनवणे, किरण मैड, नितीन सोमवंशी, विशाल मैड, कुणाल सूर्यवंशी, बंटी निकम, अशोक अहिरे, त्याचबरोबर शुभम कोर आदींसह सातपूरच्या राजा मित्र मंडळाचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांची खास उपस्थिती होती. तुषार ढेपले, nashik news, Nashik.